नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल sonali_recipesमध्ये. तर आजची खास रेसिपी आज आपण बनवणार आहे वाटाण्याचा ढोकला. यापूर्वी आपण वाटाण्याच्या शेंगांची भरपूर रेसिपी पाहिली आहे, तर त्यातली आज आपण रेसिपी बनवणार अतिशय चविष्ट, हेल्दी, मऊ, झणझणीत असा वाटाण्याचा ढोकला. खूपच सोपी रेसिपी आहे. चला तर या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती पाहून घेऊ. वाटाण्याचा ढोकला बनवण्यासाठी इथे मी तीन ते चार हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, आल्याचा एक तुकडा व थोडीशी कोथिंबीर. त्याचबरोबर एक वाटी हिरवा वाटाणा घेऊन थोडंसं पाणी टाकायचं व मिक्सरमध्ये त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. तयार केलेली पेस्ट एका भांड्यामध्ये टाकून त्यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घ्यायचं आहे, अर्धी वाटी बारीक रवा घ्यायचा आहे, अर्धी वाटी बारीक किचलेला गाजर घ्यायचा आहे, एक लिंबाचा रस घेतला आहे, त्याचबरोबर एक चमचा मीठ घ्यायचा आहे व एक चमचा साखर घ्यायची आहे व सर्व साहित्य पाणी न टाकता मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर पाच मिनिटासाठी मिक्स केलेलं ढोकल्याचं बॅटर झाकून ठेवायचं आहे. पाच मिनिटानंतर इथे तुम्ही पाहू शकता ढोकल्याचं मिश्रण थोडंसं घट्ट वाटतंय, तर त्यासाठी इथे मी थोडंसं पाणी घेतलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये उरलेला मसाला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून या मिश्रणामध्ये टाकलं आहे व पुन्हा एकदा सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं. ढोकल्यासाठी लागणारं बॅटर तयार झालं आहे. तर इथे मी एक इनोचं पॅकेट घेतलं आहे, ते सुद्धा या मिश्रणामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे एखादं पसरट ताट किंवा केक टीन घ्यायचं आहे. इथे मी केक टीनला तेल लावून घेतलं आहे. त्यानंतरला तयार केलेलं ढोकल्याचं बॅटर त्यामध्ये ओतून स्टीमरमध्ये साधारणतः पंचवीस ते तीस मिनिटासाठी स्टीम करून घ्यायचं आहे. ढोकळा स्टीम करत असताना गॅसचा फ्लेम हा मध्यम आचेवर ठेवावा. ढोकळ्याला फोडणी देण्यासाठी इथे मी एका पॅनमध्ये एक चमचा तेल घेतला आहे व एक छोटा चमचा मोहरी घेतली आहे. त्याचबरोबर दोन ते तीन लाल मिर्च मी कट करून घेतली. थोडीशी कोथिंबीर टाकून अर्धा ग्लास पाणी टाकायचं आहे व एक चमचा मीठ, एक चमचा साखर टाकून एक ते दोन वेळा त्याची उकळ काढून घ्यायची आहे. अर्ध्या तासानंतर तुम्ही इथे पाहू शकता ढोकळा अगदी परफेक्ट शिजला आहे. तर त्याच्या आजूबाजूच्या कडा सोडवून घ्यायच्या व त्यावर एक झाकण ठेवून उलट्या दिशेने टॅप करायचा आहे. म्हणजे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ही प्रोसेस करा, त्यामुळे ढोकळा भांड्यातून अगदी सहज बाहेर पडतो. तर अशा पद्धतीने आजचा ढोकळा आपला तयार झाला आहे. ढोकळा पूर्णपणे थंड झाल्यानंतरच त्याचे पीस कट करून घ्यायचे आहे.
तर इथे आपला दहा ते पंधरा मिनिटातच ढोकळा अगदी पूर्णपणे थंड झाला आहे. तर त्याचे असे मी बारीक बारीक पीस कट करून घेते. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट व जाळीदार असा ढोकळा तयार झाला आहे. तर या ढोकळ्यावर आपण तयार केलेली फोडणी टाकायची आहे व कुठल्याही चटणीसोबत किंवा कुठल्याही सॉससोबत तुम्ही हा ढोकळा खाऊ शकता. इथे मी या ढोकळ्यासोबत शेंगदाण्याची चटणी घेतली आहे. अतिशय कलरफुल व अतिशय सॉफ्ट असा आजचा ढोकळा तयार झाला आहे. या रेसिपीसाठी लागणारे संपूर्ण साहित्य व कृती मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, तर तुम्ही तिथे जाऊन चेक करू शकता. तयार झाली आहे आजची खास रेसिपी, अतिशय चविष्ट, झणझणीत व हेल्दी आणि सॉफ्ट असा वाटाण्याचा ढोकला. ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा, खूपच चविष्ट लागते. आणि जर का तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर त्याचं नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येईल आणि पुन्हा भेटूया आपण अशीच एक रेसिपी घेऊन.